त्या दुर्दैवी ज्या महिला मृत्यू पावल्या पोटासाठी ते करत होत्या. खरं हे जे वडाप आलंय, वडापच्यामुळं ही गाडी आता आत घुसली आहे, त्याच्यामुळं ते झालेलं आहे. याला जबाबदार पोलीस आहे, महानगरपालिका आहे.
हे जे आता अपघात झालेला आहे हा खरं बघायला तर कुणाच्या तर चुकीची कुणाला तरी शिक्षा मिळालेली आहे. पोलीस यंत्रणा आणि महानगरपालिका यांचं अक्षम्य दुर्लक्ष आहे आणि त्याचा परिणाम हा भोगायचा त्या निष्पाप लोकांना आलेला आहे. पण इथून पुढे निष्पाप लोकांचा जीव जाता कामा नये यासाठी पोलीस आणि महानगरपालिका यांनी काहीतरी याचं नियोजन केलं पाहिजे.
रंकाळ्यावरनं जी गर्दी होती तिथं ॲम्ब्युलन्स घेऊन एक म्हातारी येत होती शरावती हॉस्पिटलला, तर तिला वेळ झाला, अटॅक आला होता आणि त्यात ती मरण पावली. पण याची गंभीर दखल कोणी घेतली नाही हो. नियम धाब्यावर बसवले जातात. कोल्हापूरची अवस्था जगात वाईट आहे. कुरड झालंय कोल्हापूर शहर, कुरड कोंबड्या डाळल्यावर डाळलंय आम्हाला.
मग दुसऱ्या साईडनं आम्ही गाडी उचलली, तर त्या गाडी उचलल्यानंतर कळालं की ती दुसरी बाई जाग्यावरच मयत पावलेली.
गाडी लावून गेलं तरी जाता जाता येता येता कुठनं दोन एखादी पिंडी घेऊन यायचं म्हणलं की आम्हाला येता येत नाही. हा, पण ते एवढं जाम होते आणि आज ह्याचा आज त्याचं ते फेडायला मिळालं.
त्या म्हातारीकडे पैसे होते, हे होते, ते होते. अरे तुम्ही जीव बघता का पैसे बघता? ते माणूस म्हणून मला म्हणला साईड लावू, आम्हाला पैसे बघू दे. फक्त पैसाच पाहिजे तुम्हाला, बाकी माणसाचा जीव प्यारे नाही.
नमस्कार, TV NXT मराठीमध्ये मी ज्योती, आवाज कोल्हापूरच्या आपल्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुन्हा एकदा आहोत गंगावेश या एरियामध्ये. आपण जवळपास दोन वेळा गंगावेश आणि गंगावेशच्या ट्रॅफिकचा विषय घेतला होता, तरीही इथं कुठलाही बदल करण्यात आलेला नव्हता. प्रशासनाचा हा आंधळ्या कारभारामुळे शेवटी ट्रॅफिकमुळं एक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये दोन महिलांना अ, बऱ्यापैकी दुखापत झालेली आहे आणि एक महिला यामध्ये गेलेली आहे. त्यामुळं आत्ता इथल्या लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ की हे नेमकं कशामुळं झालंय आणि त्यांची मतं याबद्दल काय आहेत. नमस्कार, आपलं नाव?
रवींद्र गुरु.
हा अपघात झाला तेव्हा तुम्ही इथं होता का?
मी नव्हतो, आत्ता बघितलं. परंतु हे अपघात जो झाला आहे त्याला दुर्लक्ष पोलीस, महानगरपालिका ही जबाबदार आहेत माझ्या मते. कारण काय आहे, अतिक्रमण इथं गाड्या लागतात आणि ह्या बाजूला जे वडापच्या गाड्या लागतात का नाही त्याच्यामुळे गर्दी होते. गर्दी झाल्यामुळे सामान्य माणसाला जायला वाट नाही. प्लस ही मंडई मंडईसुद्धा ही बेकायदेशीरच आहे, त्याच्यापुढे बसल्यात. आता या दुर्दैवी ज्या महिला मृत्यू पावल्यात त्याच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे, कारण पोटासाठी ते करत होत्या. खरं हे जे वडाप आलं आहे, वडापच्यामुळं ही गाडी आता आत घुसली आहे, त्याच्यामुळं ते झालेलं आहे. ह्याला जबाबदार पोलीस आहे, महानगरपालिका आहे. कारण ही मंडई उठवायसाठी सुद्धा बरेच प्रयत्न, कोर्टाचा सुद्धा आदेश आहे, तरी मंडई उठत नाही. हे तर आता वडापवाले आहेत, वडापवाले सुद्धा गाड्या पुढं लावत नाहीत, वाट सोडत नाहीत, जायला सुद्धा त्रास होते सामान्य नागरिकाला.
हे जे आता अपघात झालेला आहे हा खरं बघायला तर कुणाच्या तर चुकीची कुणाला तरी शिक्षा मिळालेली आहे. ह्याच्या पाठीमागची भूमिका सांगतो तुम्हाला. हा नऊ रस्त्यांचा चौक एवढा मोठा असून एवढा चौक कोल्हापुरात कुठलाही मोठा नाही आणि बाहेरच्या सुद्धा शहरात नसेल असा एक माझा अंदाज आहे. इथं वडापचे जी रिक्षावाले आहे तिथे लक्षतीर्थ वसाहत वगैरे आहे, इकडं लक्षतीर्थ वसाहत लक्षवर्ताचा वडाप, हां इथं लक्षतीर्थ वसायचा वड वडाप आहे, तिथं वडिंग्याचा वडाप आहे आणि हे चंबूखडीचा वडाप आहे. ह्या लोकांची इतकी दादागिरी आहे आणि ह्याच्याकडं पोलीस यंत्रणा आणि महानगरपालिका यांचं अक्षम्य दुर्लक्ष आहे आणि त्याचा परिणाम हा भोगायचा त्या निष्पाप लोकांना आलेला आहे. तेव्हा ह्या लोकांनी महानगरपालिका आणि पोलीस यंत्रणा यांनी जागरूकपणे याचं नियोजन करावं आणि इथले वडाप यंत्रणा किंवा रिक्षा स्टॉप त्यांना नेमून द्यावा. रिक्षा स्टॉपसुद्धा पाहिजे नाहीच नाही, पण वडाप स्टॉप जे आहे ते सगळे पूर्ण बंद झालं पाहिजे. याकरता आम्ही आमच्या असोसिएशनतर्फे थोड्या दिवसातच आंदोलन करणार आहे हेही सांगतो. पण इथून पुढं निष्पाप लोकांचा जीव जाता कामा नये यासाठी पोलीस आणि महानगरपालिका यांनी काहीतरी याचं नियोजन केलं पाहिजे. आणि या भाजी मंडईमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांना वाट मिळत नाही. मगाशीच मी त्या भाजीवाल्याला बोललो, भाजीवाला गाडी लावली आणि त्याच्यावरनं गाडी घ्यायला आहे. मी त्या भाजीवाल्याला बोललो, तुम्ही भाजीवाले घेणाऱ्यांना सांगत जावा साहेब गाडी बाजूला लावा आणि भाजी घ्या. आणि त्याला आता आठवण करून दिली मी, तर साहेब म्हणला तुम्ही बोलला ते बरोबर आहे म्हणला आणि त्याचं प्रत्यंतर आलं. तर ह्याबाबत योग्य ते कारवाई व्हावी ही आमची अपेक्षा आहे.
नमस्कार
माझं नाव भरत काळे, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष.
सर. आता इथं आपण पाहिलं की एकही C C T V camera नाही आहे. ट्रॅफिक मगाशी सांगितलेलं आहे का गृहस्थांच्या म्हणण्याप्रमाणे इथं आठ चौक एकत्र आलेले आहेत आणि खूप ट्रॅफिक होतं आहे, पण इथं एकही ट्रॅफिक हवालदार दिसत नाही आहे.
इथली परिस्थिती बरेच वेळा आम्ही महानगरपालिकेच्या निदर्शनास आली. हा माझ्या वार्डात येतोय, मी इच्छुक उमेदवार आहे इथं आता. तर इथं जे गाड्या लागतात की नाही, ह्या वडाप गाड्या, त्या वडाप गाड्यांची एवढी गर्दी असते की महानगरपालिका कायम दुर्लक्षित करते. हाच प्रॉब्लेम नाही की ट्रॅफिक पोलीस नाही ते हा विषय रा बरोबर आहेच, पण जी गर्दी आहे ना इथं जायला रस्ता नसतोय. मोटरसायकल जाऊ दे, चालत जायचं म्हणजे अवघड होतंय. या पद्धतीनं बाजाराची सुव्यवस्था मांडली नाही. बाजार बायका कसं तरी रस्त्यावर घेऊन बसतात. परत इथं चहाच्या गाड्या जे लागल्या समोर, त्या गाड्यावर थोडी गर्दी असते. आणि चौक एकत्र आल्यामुळं, तुम्ही म्हटला तसं चौक एकत्र आल्यामुळे इतकी गर्दी होते की संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळी दहा ते बारा या वेळेत जायला रस्ता मिळत नाही. ह्याला किती टाहो फोडायचा आम्ही, काय करायचं हा विषय आहे. तरी जरासं महानगरपालिकेने इकडं लक्ष द्यावं, महानगरपालिकेनं थोडंसं कंट्रोल करावं आणि खरं म्हणजे हद्दवाढ झाली पाहिजे. त्याशिवाय हा विषय मिटणार नाही. हा रोड चौपदरी केला पाहिजे. आता तिथं बस स्टॉप आहे, बस लागते इथं पलीकडं, पलीकडं नंतर एवढी गर्दी असते संध्याकाळी रंकाळ्यावर एक अर्धा अर्धा तास ट्रॅफिक जाम होते. पेट्रोलचा किती खर्च होतोय, डिझेलचा किती खर्च होतोय, राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होतंय. एक परवा अशी घटना घडली, रंकाळ्यावरनं जी गर्दी होती तिथं ॲम्ब्युलन्स घेऊन एक म्हातारी येत होती शरावती हॉस्पिटलला, तर तिला वेळ झाला, अटॅक आला होता आणि त्यात ती मरण पावली. पण याची गंभीर दखल कोणी घेतली नाही हो. म्हणून मला या मीडियातर्फे सांगायला लागतंय की हद्दवाढीचा प्रश्न प प्रकर्षानं मांडा, हद्दवाढ झाली पाहिजे. आता तर निदान लगेच काय ते शक्य नाही, पण आता इथलं ते वडाप तरी हलवलं पाहिजे, ही एवढं माझं म्हणणं आहे.
बरं, आता अ, तुमच्या मते वडाप फक्त हलवलं पाहिजे किंवा जर थोडंसं लक्ष महानगरपालिकेने दिलं तर इथली ही सुव्यवस्था व्यवस्थित होऊ शकते का, असं वाटतंय का तुम्हाला, की हा प्रश्न असाच राहील?
व्यवस्थित होणार नाही पण सुधरल.
हं.
जर बाबा महापालिकेचे एखादा बाबा नियम घालून दिले, तुम्ही थोडंसं आत बसा किंवा ह्या साईडला बसा, तर थोडंसं सुधरेल. कारण ट्रॅफिक इतकं बला हे आहे, प्रचंड आहे की ट्रॅफिकमुळं गर्दी होते. आणि बाजारा हा इथं कसं झालं आहे, इतर बाजारापेक्षा इथं स्वस्त माल मिळतोय. या खेडेगावातनं बायका येतात, ताजा माल मिळतोय, त्यामुळं सगळं ह्या सगळा वार्ड इथं लुटला जातोय खरेदी करण्यासाठी. तर तेवढं महानगरपालिकेनं थोडं लक्ष देऊन निदान कंट्रोल तरी करावं, एवढी आमची अपेक्षा आहे.
जर काही नियम घालून दिले तर इथले लोक पाळतात का?
नाही पाळले तर त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे मॅडम. जर ह्या लोकांनी नियम पाळले नाही, जे महानगरपालिकेने दिले नाही, तर महानगरपालिका ताकद आहे ना, महानगरपालिका हे शासन आहे, त्यांच्याकडे ताकद आहे की त्यांना बाबा जे नियम मोडतोय, आता ही बाई विनाकारण मेली हाकनाक.
ट्रॅफिकचं काही रूल पाळले जात नाहीत. जे ड्रायव्हिंगच्या वेळेस जे रूल ठरवून दिले ते कुठेही पाळताना नाही, सगळे नियम ढाब्यावर बसवलेले दिसतात.
मॅडम, नियम नि नियम धाब्यावर बसवले जातात.
आता हे ॲक्शन नाही आहेत, मग त्याच्यावर तुम्ही काय बोलाल?
कोल्हापूरची अवस्था जगात वाईट आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर शहर महानगरपालिका नगरपालिका महानगरपालिका झाल्यापासून देशात कुठं अशी महानगरपालिका नसेल ज्याची हद्दवाढ झाली नाही आणि लोकसंख्या इतकी प्रचंड वाढायला लागल्या. अहो, श्वास गुदमर लागलाय लोकांचा, माणसं मर लागल्यात. ह्या डिझेल आणि पेट्रोलच्या वाहनं किती वाढलीत, काय किती वाढलीत, हा विषय महत्त्वाचा आहे. आता काय करणार तात्पुरता इलाज? तात्पुरता इलाज एवढाच की महापालिकेनं ते तर बाबा थोडंसं काय तर नियम बाबा सु अभ्यास करून नियम घालून दिलं पाहिजे. आम्हाला तर डोक्याच्या पलीकडं आहे. काय करणार एवढ्याच जागेत? तुम्हाला एका जागेत नियम घालून द्या आणि आठ झुडपी झोपा म्हटलं तर झोपता येईल का? अशी अवस्था झाल्या. एक खुरड झालंय कोल्हापूर शहर, खुरड कोंबड्या डाळल्यावर डाळलंय आम्हाला. रस्ता नाही. ज कार काढताना मी कार मालक आहे, मी माझी कार आहे, मी जवळजवळ एक महिनाभर कार काढणार नाही. आता दीपावली आहे, कालच माझी मिसेस सून खरेदीला आली होती, तर म्हणली रिक्षा माझी अर्धा तास अडकली हो तिथं पापडेटीवर. मग तिथं कशी अडकली नाही म्हणलं, तिथं होतंच की म्हणलं अडकून, आम्ही बोळात ना आलो. मग बोळातला पण पर्यायी रस्ता इतका जाम व्हायला लागला ह्या बोळातला, इथं पण काहीतरी कंट्रोल ठेवलं पाहिजे किंवा वन वे केला पाहिजे. हा ट्रॅफिकनं महानगरपालिकेनं पोलिसांनी हाताळण्याचा विषय आहे, एकटा महानगरपालिकेचा सुद्धा विषय नाही, तर पोलिसांनी सुद्धा हाताळायला पाहिजे. एवढी माझी आपल्याला विनंती आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काय मला बोलायचं नाही.
नमस्कार सर, मागच्या वेळेस गंगावेशमध्ये भेट दिली होती, इथल्या ट्रॅफिकच्या समस्या तुम्ही आम्हाला सांगितला होता आणि आज जे तुम्हाला भीती वाटत होती की असं काहीतरी होऊ शकतं आणि तशी घटना आज घडलेली आहे, काय सांगाल तुम्ही?
आज सकाळी अकरा साडे अकरा वाजता बरोबर मारुती व्हॅन इको गाडी ती त्या चौकातून इकडे येत होती. मग ते त्यातला दुसरा ड्रायव्हर म्हटला मी की नंबरात मी गाडी लावतो, तू थांब, म्हणजे मेन मालकाला म्हणला. ती त्याला गाडी कंट्रोल झालं नाही, केळीची गाडी उडवली पहिला. केळीची गाडी उडवून त्या चार महिला इथं बसलेल्या, त्या दही भाजी बिजी विकतात, त्यांच्या अंगावरून ती गाडी गेली. त्यातल्या दोन महिला साईडला गेल्या आणि दोन महिला आत अडकलेल्या. मग आपल्या इथल्या माणसांनी एका साईडनं उचलली गाडी आणि इथं आपले निखिल गवळी म्हणून आहेत चहावाले, तिने त्या बाईला बाहेर काढलं, बेबी नाव आहे तिचं, तिला बाहेर काढलं. मग दुसऱ्या साईडनं आम्ही गाडी उचलली, तर त्या गाडी उचलल्यानंतर कळालं की ती दुसरी बाई जाग्यावरच मयत पावलेली. मग त्या जखमी बाईला आम्ही सीपीआरला पाठवलं आणि दुसऱ्या बाईला इथनं ॲम्ब्युलन्समधून नेऊन डिव्हिजनला नेऊन सीपीआरला नेलं.
काय सांगाल या एकंदरीत घटनेबद्दल? ह्या ट्रॅफिकच्या ह्याच्यावरती काय तोडगा निघेल का आता?
एकंदरीत घटनेबद्दल म्हणजे इथं शिस्त लागलेलीच पाहिजे. प्रशासनाबरोबर नागरिकांची पण जबाबदारी आहे की स्वतःहून शिस्त लावून घेतली पाहिजे. प भाजी घ्यायला येणाऱ्या गाड्या विड्या कशाही लावल्या जातात. बारका बोळा येऊ आता ऋणमुक्तेश्वरशी मंडई भरायची, ऋणमुक्तेश्वरपाशी तिथल्या घरचा एक पेशंट म्हणजे त्याला हार्ट अटॅक आलता, ॲम्ब्युलन्स जायला गाडी येत नव्हती, त्यामुळे तिथली तिने गा मंडई बंद केली. त्यामुळे तिथलीच माणसं शेतकरी माणसं बाहेर बसायला लागली.
हम्म.
त्यामुळे इथं ट्रॅफिकची समस्या भरपूर आहे. प्रशासन प्रशासनाला पण विनंती आहे की इथं शिस्त लावावी आणि दुसरी गोष्ट नागरिकांनी स्वतःची पण जबाबदारी काहीतरी पार पाडावी.
नमस्कार, आपलं नाव?
मकबूल मनसूर अत्तार.
आत्ता जो गंगावेशमध्ये अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये एक महिला दगावली आहे, दोन महिला दगावलेत आणि अ, क- हे सगळं ट्रॅफिकवरती कुठेतरी फिरून येत आहे.
दोन
तुम्हाला काय वाटतंय, ट्रॅफिकच्या ह्या असुविधेमुळे हे झालंय का?
ट्रॉफिकच्या असुविधेमुळं येत नाही, कारण स्टॉप असते सवरते, पण जे बाईक रोड आहे जे मार्केट बसायला पाहिजे, भाजी बसायला पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्या गाडी वाड्या गाडी येणाऱ्या जाणाऱ्या ते वाट द्यायला पाहिजे, पाहिजे का नको?
हम्म. हम्म. हम्म.
तरीसुद्धा ही हुमदांडगीपणानं पुढं पुढं होऊन बसतात
हम्म.
बसतात. म्हणजे यांनी सांगितलं आज सरकून बसा, आज सरकून बसा, एखादी गाडी लागेल किंवा हे आली सवरली, ह्याचाही तिने हे घेत नाही. ती स्वतः हा काय झालं आम्ही बघतो, काय झालं आम्ही बघतो, हां ह्याचा आज हा ह्यो परिणाम आज भोगायला लागला.
हम्म. हम्म.
तुम्ही मला बोला जाऊ जरा बाजूला सरका, बाजूला सरकले म्हणजे तुम्ही काय आमचा वाईट बोलत नाही सा, त्यातनं चांगला मार्ग निष्कर्ष असतोय.
बरं.
बा म्हणजे गाडी या लागल्या सवरल्या, हां
गाड्यांचं पण बोला. हां, गाडीवाले पण काय करतात ते पण बोला.
हां. आणि महत्त्वाचं म्हणजे हे गाडी गाडीवाले, ही गाडीवाले स्वतः आलीत की रुबाबात काय सरळ ती एवढी एवढा रोड ही भाजी, त्यात गाडी घेऊन भाजी तिथंच गाडी
हम्म. हम्म. हम्म.
खरेदी करत आहे.
तिथनंच खरेदी, इथं थांबले तिथं तिथं थांबलं इथं पाठीमागच्या चौकांचा विचार काय करायला नाही, जाम होतं ट्रॉफिक सवरलं काय.
हम्म. हम्म.
मग ही तिच्या नावानं ओरडते, ही तिच्या नावानं ओरडते, अहो माझ्या दारातनं गाडी काढा, माझ्या दारातनं गाडी काढा.
बाबा एका ठिकाणी गाडी पार्किंग करावं, भाजी खरेदी करावं, असा विषय नाही.
हां भाजी करायची म्हणजे आता इकडं पार्किंग केली की आपण निवांतमध्ये मार्केटला गेलं, निवांतमध्ये आलं, सवरलं, सगळ्यांना व्यवस्थित घेता येते आणि सगळ्यांना तुमचा जीव सुखरूप, भाजीवाल्यांना सुखरूप.
पूर्ण ट्रॅफिक जाम म्हणलं होतं, म्हणलं काय करावं. सात वाजता इथे थांबलेले असते सगळी.
हा अहो एवढी गर्दी की मरणाची ट्रॉफी की नको वाटते, मोकळ्या पिशवीने हाताने जायला नको वाटते.
बरोबर.
आता आम्ही एक एक भाजी घ्यायला जातो सवरते, आम्हा आमचं आम्हाला माहीत आहे की गाडी लावून गेलं तरी जाता जाता येता येता कुठनं दोन एखादी पिंडी घेऊन यायचं म्हणलं की आम्हाला येता येत नाही.
साधारण लोटा पुरुष जर आमचं नोकरी होती इथं एवढ्या गाड्या राहत्यात.
हां पण ते एवढं जाम होते आणि आज ह्याचा आज त्याचं ते फेडायला मिळालं.
हम्म.
आज हे बघायला मिळालं. आज आज यांचं डोळं आज यांचं डोळं गेलं. कारण इथे गाडी बिडी बी सगळी असतात. काय सफरच्या गाड्या, केळ्याच्या गाड्या, ह्या गाड्या, त्या सगळ्या हमपणा मीपणा काय द्यायचं. एक तर मार्केट तर करा, एक तर पूर्तता करा, एक तर वाहतुकीला भाजी मार्केटला काहीतरी पूर्तता आहे ना. त्यावेळी भाजी मार्केटला तुमचं पार्किंग करून गाड्या घेणे, सवरणे, काय नाही ते डोळ्यात तिरकी नजर काय. आणि हे सगळं म्हणजे महानगरपालिकेचं आहे. इथं K M T bus stop आहे, इथं रिक्षा स्टॉप आहे, काय इथं केळ्याच्या गाड्या असतात, सगळे बस स्टॉप. ह्याच्यामुळं भाजीपाली दहीवाली विकणारे त्यासनी सगळे काय किचकट किचकट अडचण. गाडी गाडी कुठनं काढायची एक एक वेळ आम्हाला अडचण होत्या. आम्हाला आम्ही स्वतः रिक्षा धंदा करत असताना आम्हाला माहीत आहे, ती रिक्षा काढताना आमच्या कसरत होत्या, कोणाच्या पायावरनं जाईल, कोणाला लागल, सवरल. कारण आमचं काय हॉटेल मास नाही, जर तिला लागली बिगली पायावरनं गेली ते अवघड उभं आहे. म्हणून आम्ही जपून सवरून बाबा एक टाईम आम्हाला गाडीला लागलं चालेल, पण तिला लागायला नको.
मी उत्तमनगर पुणे इंडिया रोड राहायला आहे.
आता इथं अपघात पाहिला आणि तुम्ही जरासं रोषातच इकडं आला, काय म्हणणं आहे तुमचं?
हो, आणि काय झालं माहिती आहे का, हे लोक आता म्हणतात की बाबा की पैसा पाहिजेत, त्यांचे भांडे कुंडे सगळे समदे पडले या, पैसे नाही काय, पिशवीत एवढे पैसे होते त्या म्हातारीचे. एक बाईला गाडीमध्ये टाकून नेलं या एम ॲम्ब्युलन्समध्ये, आणि दुसऱ्या गाडीमध्ये त्या बाईचा भेजा बाहेर पडला होता. मी स्वतः भेजा बाहेर पडल्यानंतर मी त्यांनी त्या पिशवीमध्ये टाकून नेले. पिशवी असते ना, पिशवीमध्ये टाकून नेलं या. तेवढंच काय आहे माझं. आणि आता हे लोक म्हणतात की बाबा त्या म्हातारीकडे पैसे होते, हे होते, ते होते. अरे तुम्ही जीव बघता का पैसे बघता? एवढंच बघा ना. आम्ही देवाला आलेले देवाचेच माणसे. ते माणूस म्हणून मला म्हणला साईड लावू, आम्हाला पैसे बघू दे. तुम्ही पैशावरच जगताय ना, फक्त पैसाच पाहिजे तुम्हाला, बाकी माणसाचा जीव प्यारे नाही.
नमस्कार, आपलं नाव?
अजीम मोहम्मद शफी मोमीन.
आत- हा अपघात जेव्हा घडला तेव्हा तुम्ही इथंच होता. नेमकं काय कारण वाटतंय तुम्हाला ह्याच्या मागे?
कारण आता काय करणार आता, जसं त्यांचं आता ॲक्सिलेटरवर पाय गेला ना, त्यामुळे तसं झालं ते.
पण इथला ट्रॅफिकचा इथं कुठं संबंध येतो का?
काय नाही, ट्रॉफिकचं काय आता मंडई भरते म्हणलं असं जरा होणारच जरा ते.
बरं, ही अ, मंडई, ही बाजारपेठ जी आहे ह्याला आतमध्ये कुठेतरी जागा करून द्यायचा प्रस्ताव मांडला होता, मग अ, त्यामुळे इथं गर्दी जास्त होते असं नाही काय?
ते आता प्रस्ताव जर दिला आहे, दोन तीन वेळा झाले ते खरं, ते आता हे हाय असं चालू आहे आता हे.
कुणाची चुकी वाटते यामध्ये?
तर ते गाडीवाल्याची चुकी आहे ना, कारण का तिचं पायच ॲक्सिलेटर गेला असेल ना, त्यामुळे गाडी गेली ती.
तर इथल्या लोकांशी आपण या संबंधात पुन्हा एकदा चर्चा केल्या आणि इथं लोकांकडून समजतंय की इथं फक्त अ, प्रशासनाचंच नाही तर नागरिकांकडेही तेवढीच चुकी आहे. त्यामुळे सर्वांनी जागरूक राहा, सतर्क राहा, नियमांचे पालन करा. प्रशासनानंही याकडे व्यवस्थित वेळेत लक्ष दिलं पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.